ऍक्टिव्हिटी करायची तर आपल्याला ह्या ओढणीपासून करायची. कशापासून? ओढणीपासून. आता मी एक करून दाखवणार, नंतर तुम्ही एक एक करायची. हा, आता बघा.
Yes, ma'am.
हा, हे बघा, सांगा हे कसलं आहे रे? काय याला म्हणायचं? अर्धा चंद्र. अर्धा चंद्र काढायचा आणि त्याच्यावरती असं चलवून दाखवायचंय. शाबास. चला आता शौर्य, स्लॅटिंग लाईन काढ. स्लॅटिंग लाईन म्हणजे कसली लाईन? तिरकी. हा, इकडे इकडे उभा राहा. हम्म, दाखव स्लॅटिंग लाईन काढून. स्लॅटिंग लाईन म्हणजे कसली रेष? तिरकी. हा, चलवून दाखवायचंय त्याच्यावर. नीट कर. हा, शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. शाबास, व्हेरी गुड. हा, धर असं हातावर मारायचं. शाबास. ऍक्टिव्हिटी झाल्यानंतर हे करायचं. चल दुर्वा, तू कोणती लाईन करणार आहे?
गोल.
गोल कर. शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. शाबास, व्हेरी गुड. हा, चल क्षितिजा, तू कोणती करणार आहे?
उभी.
उभी कर. व्हेरी गुड. कसली लाईन आहे हे?
उभी.
उभी. इंग्रजीत कसली लाईन म्हणायचं? Standing line.
line.
Very good. Clapping करा. चल विश्वजित, तू कोणती करतो? तुला कोणती?
अर्धा चंद्र.
हा कर.
अर्धा.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान. आणखीन कोण करताय? हा, चल चल माधुरी, तिच्या मनाने करून द्या कोणती पण. लंब गोल केलाय तिने. कसला गोल केलाय? लंब गोल. व्हेरी क्लॅपिंग करा माधुरीसाठी. छान. चल तनिष्का, तनिष्का चल, आडवी रेष कर. स्लीपिंग लाईन कर. स्लीपिंग लाईन म्हणजे कसली लाईन? रेष आडवी.
आडवी.
हा, शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा तनिष्कासाठी. छान. हा, चल खुशी, गोल सर्कल कर. शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा खुशीसाठी. शाबास, छान. चला आणखीन कोण करताय? चला अन्विता, अर्धा चंद्र कर.
शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा अनन्या, अन्वितासाठी. शाबास, व्हेरी गुड. चल माधुरी, स्लॅटिंग लाईन कर. स्लॅटिंग लाईन म्हणजे कसली?
तिरकी.
तिरकी रेष. शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा माधुरीसाठी. शाबास, व्हेरी गुड. चल अनन्या, उभी रेष काढ. ओढणीची उभी रेष करायची. हं, कर, सरळ कर. हा करा, सरळ कर ओढणी. वर ओढणी सरळ कर, सगळी उभी रेष कर. नीट कर, नीट कर. वडीकडची सरळ करा. शाबास, व्हेरी गुड. हा शाबास. आणखीन पण चल इंद्रनील, गोल सर्कल कर. गोल सर्कल. व्हेरी गुड. इंद्रनीलसाठी क्लॅपिंग करा. छान, व्हेरी गुड. आणखीन कोण? तू केलं? हा चल, स्लीपिंग लाईन काढ. स्लीपिंग लाईन म्हणजे आडवी रेष. उभी झाली ते आडवी. हम्म. शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. Very good.
Madam.
Madhuri, खडू खडू घेते तू. झाला आता, झाला ना. हम्म, चल शिवराज, अर्धा चंद्र कर. शाबास, व्हेरी गुड. शिवराजसाठी क्लॅपिंग करा. कसला चंद्र आहे तो? अर्धा चंद्र. Very good. आता ओढणीचं सगळेजण शिकले का? हा, कपड्यापासून आकार बनवायचे आपल्याला. हा? ओढणी स्टोल घेऊन त्याच्यापासून आकार बनवायचे. चल माधुरी, गोल सर्कल कर खडून तिथं. बरोबर आहे का रे? व्हेरी गुड. क्लॅपिंग करा माधुरीसाठी. हा चल खुशी, उभी रेष काढ. दीदीच्या जवळ खडू. हा क्षितिच्या जवळ दे खडू. उभी रेष काढ. हा शाबास, व्हेरी गुड. खुशीसाठी क्लॅपिंग करा. क्षितिजा, तिरकी रेष काढ. दी तनिष्का जवळ. शाबास, व्हेरी गुड. क्षितिजासाठी क्लॅपिंग करा. हा आडवी रेष काढ. शाबास, व्हेरी गुड. छान. शिवराज उभा राहा. उभी रेष काढ तिथं खडूने. छोटा गट, उभी रेष काढ. काढा उभी रेष. हा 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 काढा काढा, बघून काढा. व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. चल चल, आडवी रेष काढ.
आडवी रे आडवी रेष काढ, आडवी रेष.
मॅडम, मी घेतला मला.
कसली रेष आहे रे ती? तिरकी. आडवी रेष कोण काढतंय? हा, चल परी चल. हा, राधिका कडे दे खडू. दुसरा खडू कुठे आहे? हा, राधिका तू गोल काढ आणि आदित्य आडवी रेष. आदित्य काढ आडवी रेष. हा, राधिका गोल. शाबास. गोल काढ, गोल सर्कल. हा, शाबास, छान. राधिकासाठी क्लॅपिंग करा, आदित्यसाठी क्लॅपिंग करा. दुर्वा, वर तोंडाचा अर्धा चंद्र काढ. शाबास, व्हेरी गुड. लंब गोल कोण काढताय रे? हा, चल लंब गोल काढ. कसला गोल आहे तो? गोल झाला. लंब गोल कसा आहे बघा बरं. लंब गोल कसा काढायचा?
मॅडम, तुला मग.
हा, चल लंब गोल शौर्य काढून दाखव. शाबास, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. हा, चौकोन कोण काढताय?
मी.
हा, माधुरी. हा, चौकोन काढ. दुसरा खडू कुठे आहे?
मी चौकट काढणार मॅडम माझ्याकडे.
हा, मग खडू घे. हा, खडू घे. आम्ही का करणार? इकडे इकडे. हा, शाबास. आधी माधुरीसाठी क्लॅपिंग करा. चौकोन छान काढला. हा, चल, आयत झाला ती. माधुरी, आयत झाला तो. चौकोन कसा आहे बघ. त्रिकोण. व्हेरी गुड. क्षितिजासाठी क्लॅपिंग करा. छान.
मॅडम, मी मॅडम, मी काढता बघ की.
हा, चल इंद्राणी, काय काढणार आहे तू?
त्रिकोण.
हा, काढ.
गोल.
शाबास, व्हेरी गुड. छान छान. हा, बघ, आणू खडू.
मॅडम, मी माझा.